नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी लहान पर्स कशी तयार करायची ते दाखवते, कारण संक्रांती आली आहे. त्या अशा पर्स तयार करून तुम्ही वाहन म्हणून सुद्धा देऊ शकता. त्यासाठी इथं बघा मी एक प्लेट घेतली आहे, फक्त राऊंड शेप काढून घेण्यासाठी. हे अशा प्रकारे मी राऊंड काढून घेतला आहे आणि ते आता कट करून घ्यायचं. छोट्याशा कापडामधून अशी पर्स तयार करू शकता. हे पहा, मी कट करून घेतले आहे. अशा सेम दोन भाग तयार करून घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर कॅनव्हास पेपर असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपरचा इथं उपयोग करू शकता. मी इथं माझ्याकडं शॉपिंग बॅग होती तिचा उपयोग केला आहे. शॉपिंग बॅग आणि अस्तर असे सेम कट करून घ्यायचे बघा, त्याच मापाचे. सर्वात प्रथम बघा कॅनव्हास पेपर म्हणजे शॉपिंग बॅग घेतली आहे मी, ते तुम्ही ठेवून घेऊ शकता. त्याच्यावरती कापड आणि त्याच्यावरती अस्तर असं ठेवून घ्यायचं. त्यानंतर असे दोन भाग केलेत, तिथं शिलाई मारून घ्यायचे नाही, गोलमध्ये राहून शिलाई मारून घ्यायची. इथं मी शिलाई मारून घेतली आहे बघा, आणि तेवढा जागा सोडून घेतला आहे. त्या जाग्यामधून ते परतून घ्यायचं आहे. तुमचा जर एक्स्ट्रा कपडा उरत असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता आणि असे कट मारू शकता. मी छोट्या साईजची पर्स बनवले आहे, तुम्ही यापेक्षा जास्त मोठा आकार घेऊन पण बनवू शकता. आता हे परतून घ्यायचं. परतून घेतल्यानंतर जेवढा शिल्लक जागा होता तो पण शिवून घ्यायचा आणि राऊंड शेपमध्ये एक शिलाई मारून घ्यायची पूर्ण. इथं मी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे बघा. आणि हे आता कसे ठेवून घ्यायचे ते बघा, असे ठेवून घ्यायचे आणि त्याच्यावरती पण शिलाई मारून घ्यायची. ह्या अशा प्रकारे असं शिलाई मारून घ्यायची. इथं मी पूर्ण शिलाई मारून घेते आता. यानंतर बघा असं फोल्ड करून घ्यायचं. हे असं फोल्ड करून घेतल्यानंतर एक भाग घ्यायचा, असा फोल्ड करून घ्यायचा आतमध्ये आणि त्यावरती एक शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपी आहे. संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी बघा पर्स नक्की घरी ट्राय करा. आणि असं ठेवून घ्यायचं आणि तिथं टिक मार्क करून घ्या. मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. मी इथं लेस लावणार आहे बाहेरच्या बाजूनं.
मी प्लेन कापड घेतला आहे, तुम्ही प्रिंटेडही घेऊ शकता. जिथं पॉईंट केले आहे तिथपासून लेस लावून घ्यायची. लेस लावून घेतली मी. ह्या पर्सला मिनी पर्स म्हणू शकता, खूप छोट्या साईजची पर्स आहे ही. लेस लावून झालेलं आहे बघा. आता हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून घेतली आहे. आता ते परतून घ्यायचं. पर्स तयार झाली आहे. मी तिथं सेंटरमध्ये एक बटन लावून घेतले आहे, पाहू शकता तुम्ही. तुमच्याकडं मोठी पर्स असते त्या बॅगमध्ये ही छोटी मिनी पर्स ठेवू शकता. क्यूट अशी पर्स तयार आहे. आता दुसरी पर्स दाखवते, एकदम सोपी आहे, तुम्ही घरात सहज शिवू शकता. त्यासाठी मी ब्लाउज पीस, अस्तर आणि मध्ये शॉपिंग बॅग हे असं घेऊन दोन्ही साईडनं शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर हे असं फोल्ड करून घ्यायचं. असं फोल्ड करून घेतल्यानंतर एका साईडनं म्हणजे असं लाईन मारून घ्यायचं एक. मी इथं मेजरमेंट पाहू शकता तुम्ही 9 इंच आहे, म्हणजे 18 इंच फुल लांब असं मी कापड घेतलं आहे. ते हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि तिथं टिक मार्क करून घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे दोन्ही साईडला करून घ्यायचं, या साईडला पण आणि त्या साईडला पण. छोट्याशा कपड्यामध्ये होऊन जाते बघा ही पर्स. हे असे टिक मारल्यानंतर त्यामध्ये कट करून घ्यायचं, थोडंसं, जास्त नाही, दोन्ही बाजूला कट मारून झाल्यानंतर त्याला शिलाई मारून घ्यायची. हे अशा प्रकारे फोल्ड करून अगोदर सिंगल मारून घ्यायचं, नंतर फोल्ड करून अजून एकदा. एकदा व्हिडिओ बघितला तर सहज तुम्ही घरी शिवू शकता या प्रकारे. आणि परत ती फोल्ड करून घ्यायची. हे असं दोन्ही बाजूला शिवून घ्यायचं.
हे असं शिवून झाल्यानंतर मैत्रिणींनो मग फोल्ड करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूचं मी शिवून घेतलं आहे. हे असं सेम घ्यायचं आणि साईडनं फक्त शिलाई मारून घ्यायची. तयार आहे पर्स. ह्या छोट्या छोट्या पर्स आहेत, मिनी पर्स म्हणू शकता तुम्ही यांना. दोन्ही बाजूला मी शिवून घेतलं, आता ते परतून घ्यायची. आणि त्यानंतर मी त्याच कापडाच्या दोन अशा डोरी तयार करून घेतल्या होत्या. तुम्ही रेडीमेडही दोरीचा वापर करू शकता त्यामध्ये. आणि ह्या अशा त्यामध्ये घालायच्या. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुम्हाला जर समजत नसेल तर इकडून मग त्या साईडला, त्या दुसऱ्या साईडला बाहेर काढून घ्यायची. दुसरी नाडी त्या साईडून त्या साईडला घ्यायची, दोन्ही बाजूला. हे अशा प्रकारे इथं मी पूर्ण घालून घेतले आहे. आणि साईड आहे तिथं शिवून घ्यायचं, जॉईन करून घ्यायचं. रेडी झाली आहे बघा, या अशा प्रकारे तयार आहे पर्स.
मी बनवलेल्या ह्या दोन्ही पर्स तुम्हाला कशा वाटल्या, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा.
ह्या अशा मिनी पर्स तयार आहेत बघा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.